सांगली लक्ष्मी मंदिर ते वसंतदादा कुस्ती केंद्रापर्यंतचा रस्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी याचे काम बंद पाडले. यावेळी तानाजी सावंत बोलताना म्हणाले, लक्ष्मी मंदिर ते वसंतदादा कुस्ती केंद्र मार्ग यासाठी 15 ते 20 कोटी खर्च करण्यात येणार आहे. रस्ता पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा ड्रेनेज कामासाठी उकरण्यात येणार आहे. तरी नागरिकांचे 15 ते 20 कोटी पाण्यात जाणार आहेत. आधी ड्रेनेज करा, मगच रस्ता करा. या मागणीसाठी आज तानाजी सावंत यांनी रस्त्याचे काम बंद पाडले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मनसे जिल्हाध्यक्ष. आज आम्ही आलो या ठिकाणी कुस्ती केंद्र या रोडवरती, या रोडवरचा पंचनामा, मनसे पंचनामा करायला. या रोडवरती अशी परिस्थिती आहे की 15 ते 20 कोटीचा निधी मंजूर आहे आणि त्या निधी आमदार फंडातून हे काम चालू आहे. पण दुर्दैव आमचं असं आहे की चाणक्य नीतीमध्ये असं चाणक्याचे एक वाक्य आहे की ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी. त्याच पद्धतीने आमचा आमदार पण व्यापारी आहे, त्यामुळे आज आम्हाला हा भिकेला लावतोय असं चिन्ह या ठिकाणी दिसतंय. कारण 20 कोटी, 15 ते 20 कोटी मंजूर आहेत ह्या रस्त्यावरती. तत्पूर्वी या रस्त्याला ड्रेनेज मंजूर आहे. ड्रेनेज मंजूर असल्यामुळं पहिलं ड्रेनेज करायला पाहिजे, नंतर रस्ता करायला पाहिजे. एक 6 महिन्यामध्ये आत्ता आम्ही पंचनामा केला. ड्रेनेजचे महापालिकेचे अधिकारी सर्व या ठिकाणी बोलवले होते. अधिकारी बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की या रस्त्याच्या मधोमध जागेतून ड्रेनेज जाणार आहे आणि एक 4-5 महिने पाऊस आहे म्हणून आम्ही थांबलोय. पाऊस संपला, 2-3 महिन्यात आम्ही काम चालू करणार आहे. मग हे काम आत्ता हे पूर्ण करणार आणि पुन्हा तो रस्ता खणला जाणार, ही कसली पद्धत? केवळ निधी आणणं याला विकास म्हणत नाहीत, विकास पुरुष म्हणत नाही. हा निधी फक्त केवळ ठेकेदार पोसण्यासाठी व कमर्शियल टक्केवारीसाठी किंवा येणाऱ्या विधानसभेसाठी नारळ फोडून स्वतःचं मी किती काम मोठं केलं हे दाखवण्यासाठीचं हे काम आहे, याशिवाय दुसरं काय नाही. आणि काम ही अतिशय निकृष्ट आहे. आज आपण पाहिलं तर इथं गटर केलेलं आहे, गटरमध्ये सळ्या पूर्ण लांब आहेत, त्याच्यावर जोरात एखादा माणूस उडी मारली तर ते गटर आतमध्ये जाईल, एवढं निकृष्ट काम आहे. मग हा विकास कसला? केवळ बतावण्या करण्यासारखा विकास आहे. आता मी PWDच्या अधिकाऱ्यालाही बोललो तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही 4 मीटर बाजूला रस्ता ठेवणार आहे, पण 4 मीटर बाजूला फ्लेक्झिबिलिटी नाही, कारण त्या ठिकाणून पाण्याची लाईन गेलेली आहे. पहिली पाण्याची लाईन शिफ्टिंग करावी लागतील. ही दिसत आहेत झाडं, तुम्हाला सगळी झाडं दिसतात, ही सगळी झाडं कापावी लागतील, त्याचं वेगळं परमिशन असतंय. म्हणजे तुम्ही खर्च वाढवताय. ज्या गोष्टीला 2 महिने जर थांबला असता, पहिली ड्रेनेज लाईन टाकून घेतली असती, परत रस्ता केला असता तर हा निधी वाया गेला नसता. पण असं ह्या संपूर्ण सांगली शहरामध्ये विधानसभेमध्ये सगळीकडे हेच चित्र आहे की फक्त रस्ता करायचा परत खोदायचा, रस्ता करायचा परत खोदायचा. यांना कुठली जनता विचारत नाही जाब, पण यापुढे मनसे यांना प्रत्येक रस्त्यावरती जाब विचारणार. आज आम्ही या ठिकाणी येऊन PWDच्या अधिकाऱ्याला काम बंद करायला सांगितले, ठेकेदाराला काम बंद करायला सांगितले. जर नाही काम बंद केलं तर एक पण गाडी इथं दिसणार नाही तुम्हाला काही मिनिटात. आता मी ठेकेदाराला सांगितलंय की कॉमन आमची एक बैठक होऊन याचा आम्हाला रीतसर मार्ग काढून द्या. जर तुम्ही हा रस्ता पूर्ण केला आणि पुन्हा जर ड्रेनेजसाठी खर्च झाला, रस्ता उखाडला तर त्याची भरपाई कोण देणार? याचं जोपर्यंत उत्तर आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या रस्त्याचं काम चालू करून देत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय.